मिरज तालुक्यातील कुमठा फाटा ते कवलापूरकडे जाणाऱ्या मार्गावर खेराडकर पेट्रोल पंपाजवळ एका भरधाव अल्टो कारने मोटारसायकलला पाठीमागून जोराची धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला आहे. सदरचा अपघात हा रविवार दिनांक 31 डिसेंबर रोजी सकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी लालासाहेब गोविंद चव्हाण वयवर्षे 59 राहणार कुमठे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कारचालक विजय बबन उंटवाले राहणार बुधगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी लालासाहेब चव्हाण हे आपल्या कुटुंबियांसह तासगाव तालुक्यातील कुमठे येथे राहतात. आष्टा येथे असणाऱ्या एका कॉलेजमध्ये ते नोकरी करतात. रविवार दिनांक 31 डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे ते कामावर जाण्यासाठी त्यांची दुचाकी क्रमांक MH 10 DH 0575 वरून निघाले होते. कुमठा फाटा ते कवलापूरमधून जाणाऱ्या मार्गावरील खेराडकर पेट्रोल पंपाजवळ ते आले असता पाठीमागून संशयित विजय उंचावले हे त्यांच्या ताब्यातील अल्टो कार क्रमांक MH 10 BM 1983 ही भरधाव वेगात घेऊन आले. या कारने चव्हाण यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात चव्हाण हे रस्त्यावर पडल्याने गंभीर दुखापत झाली, तसेच दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघातानंतर चव्हाण यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर चव्हाण यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित कारचालक विजय उंटवाले याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.